बोरगावमध्ये महायुती सरकारची दमदार कामगिरी. सांगली जिल्हा ग्रामीण भाजप निवडणूक प्रमुख माननीय निशिकांत भोसले पाटील दादा, दोनशे त्र्याऐंशी विधानसभा मतदारसंघ वाळवा इस्लामपूर यांच्या विशेष प्रयत्नातून शासनाच्या विविध योजनेतून बोरगावमध्ये बहात्तर लाख रुपये मंजूर झालेल्या विकास कामाचे भूमिपूजन मातोश्री पानंद योजना पंच्याऐंशी पंधरा रोहियो अंतर्गत बोरगाव परिसरातील शेतकऱ्यांच्या सुचवलेल्या कामाचे भूमिपूजन रविवारी सहा दहा दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले. बोरगाव हायस्कूल ते गंजीखानापर्यंत पाणंद रस्ता मुरुमीकरण करणे छत्तीस लाख रुपये, सुतार शिंदे पाणंद रस्ता मुरुमीकरण करणे अठरा लाख रुपये, बोरगाव हायस्कूल समोरील वसाहत समोरील पाणंद रस्ता करणे अठरा लाख रुपये. यावेळी प्रमुख उपस्थिती सांगली जिल्हा ग्रामीण उपाध्यक्ष धैर्यशील मोरे, वाळवा मंडल अध्यक्ष श्रीनिवास पाटील, वाळवा मंडल सरचिटणीस संदीप सावंत, अध्यक्ष वाळवा ओबीसी मोर्चा मधुकर हुबाले, वाळवा तालुका चिटणीस प्रवीण देशमुख, वाळवा युवा मोर्चा संग्राम पाटील, पंकज पाटील, संदीप माने, गणेश सलगर, अमोल सावंत, तसेच बोरगावमधील शेतकरी संदीप पाटील, दिग्विजय शिंदे, रोहित शिंदे, विश्वास पाटील, आझम पठाण व पानंद रस्त्याचे शेतकरी हजर होते. त्यामुळे बोरगाव परिसरातील शेतकऱ्यांच्या उत्साहाचे वातावरण तयार झाले आहे. विशाल क्रांती न्यूज साठी संजय शिंदे, बोरगाव.